शिक्षण वयाची दिसण्याची अट नाही, अनुभवाची अट नाही. तुम्हाला कुठलाही अनुभव नसला तरी चालेल. आपल्याला असं वाटतं सर मला काहीतरी यायला पाहिजे का, मी गणपती उत्सवात काहीतरी केलेलं असलं पाहिजे का, गावच्या यात्रेत मी काहीतरी केलेलं असलं पाहिजे का, शाळा कॉलेजमध्ये मी काय केलं पाहिजे, मला काहीच येत नाही, कुठेच येत नाही, मला काहीच येत नाही. तुमची जाहिरात बघितली कालच, फ्लेक्झिबल. तर आपण इमोशन बद्दल बोलून झालंय, मी तुम्हाला दाखवतो. आणि श्रीमंत आणि एज्युकेटेड जास्त लोकांच्या बॉडी लँग्वेज कशी असते, जोक कळला का असा? जिवंत असल्याची अट म्हणजे काय, की तुम्ही नव्वद वर्षाचा म्हातारा आहे, तो म्हणतो मी जिवंत आहे, मला रोल द्या. तुम्ही ॲक्टरला पर्स, चष्मा कसा वापरता, हातात छडी कशी घेता, रुमाल कसा बाहेर काढ. सुनीता पवार, टीचर टीचर लोक, बरोबर आहे. चालेल. हे बघा कसे बसले, कोण कसे बसले, निवांत. माणसाला रिलॅक्स केलं पाहिजे आणि म्हणून मी आता रिलॅक्स केल्यानंतर ऍक्टिंग शिकणार आहे. शिक्षणाचं कळलं का? धक्का आहे तुम्हाला, ऐकून धक्का वाटेल तुम्हाला.